बैलपोळा महाराष्ट्राचा शेती संस्कृतीचा उत्सव. नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आज आपण महाराष्ट्राच्या एका खास आणि हृदयस्पर्शी सणाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे बैलपोळा. हा सण फक्त एक दिवस साजरा होणारा उत्सव नाही, तर तो शेतकरी आणि त्यांच्या जीवाभावाच्या सोबतीबद्दल म्हणजे बैलांबद्दल असलेली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. चला तर मग जाणून घेऊया या अनोख्या सणाबद्दल. बैलपोळा हा सण श्रावण अमावस्येला साजरा केला जातो, ज्याला पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. शेतीप्रधान संस्कृती असलेल्या आपल्या देशात बैल हे शेतकऱ्यांचे सर्वात महत्त्वाचे साथीदार आहेत. ते वर्षभर शेतीत काम करतात. तनांगरणीपासून ते मळणीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर ते शेतकऱ्याला मदत करतात. या कष्टाळू बैलांप्रती आदर आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी हा दिवस खास असतो. पौराणिक कथांनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्ण यांनी गोवर्धन पर्वत उचलून गावकऱ्यांचे रक्षण केले होते. त्यामुळे या दिवसाला बैलांचा सन्मान करण्याचा दिवस मानले जाते. या सणाच्या मागे एक साधा पण खोल अर्थ दडलेला आहे, वजा परिश्रमाचा आदर करणे. बैल राबून शेतीला समृद्ध करतात, म्हणून त्यांचा सन्मान करणे हे शेतकऱ्याचे कर्तव्यच मानले जाते. पोळ्याची तयारी हे पोळ्याच्या काही दिवस आधीपासूनच घरात उत्साहाचे वातावरण असते. बैलांना सजवण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी केली जाते. यात घुंगरुकासरे गेरू रंगीत झालरम खमली झूल आणि नवीन वेसन यांचा समावेश असतो. पोळ्याच्या दिवशी सकाळी बैलांना नदीवर किंवा तलावावर नेऊन स्वच्छ अंघोळ घातली जाते. त्यानंतर त्यांना हळद कुंकू लावून शिंगांना रंगवून सजवले जाते. अनेक ठिकाणी शिंगांवर रंगीबेरंगी कलाकुसर केली जाते. बैलांच्या गळ्यात नवीन घुंगरू बांधले जातात आणि त्यांच्या पाठीवर नक्षीदार झूल टाकली जाते. बैलांना सजवल्यानंतर त्यांची मिरवणूक काढली जाते. ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक गावाच्या मुख्य रस्त्यांवरून काढली जाते. बैलाची पूजाही संध्याकाळच्या वेळी घरासमोर बैलांची आसन पूजा केली जाते. घरातील महिला बैलांची ओवाळणी करतात, त्यांना पुरणपोळी आणि इतर गोड पदार्थ खाऊ घालतात. पुरणपोळी हा या सणाचा खास पदार्थ आहे, जो बैलांसाठी आणि कुटुंबासाठी बनवला जातो. पूजा करताना शेतकरी आणि त्यांचे कुटुंबीय बैलांना हात जोडून त्यांचे आभार मानतात. या दिवशी बैलांना शेतीत कोणतेही काम दिले जात नाही, त्यांना पूर्णपणे आराम दिला जातो. हा सण फक्त पूजा आणि मिरवणूक एवढाच नाहीतर तो कुटुंबाला एकत्र आणणारा, कृषी संस्कृतीचे महत्त्व सांगणारा आणि निसर्गाशी आपले असलेले नाते अधिक घट्ट करणारा आहे. बैलपोळा हा सण आपल्याला शिकवतो की आपल्या यशामागे ज्यांचा हातभार आहे त्या सर्वांचा आदर करायला हवा. आता मी बैलपोळा हा सण का साजरा केला जातो त्याबद्दल एक गोष्ट सांगते. नंदी आणि बैलपोळा फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. भगवान शिव आणि माता पार्वती कैलास पर्वतावर राहत होते. शिवाने आपल्यासोबत नेहमी नंदीला म्हणजे त्यांच्या लाडक्या बैलाला ठेवले होते. नंदी हा फक्त एक प्राणी नव्हता, तर तो शिवाचा सर्वात मोठा भक्तमित्र आणि वाहन होता. एकदा भगवान शिवाने नंदीला पृथ्वीवर पाठवले.
शिवाने त्याला सांगितले, नंदी, तू पृथ्वीवर जा आणि लोकांना सांग की त्यांनी दररोज दोन वेळा स्नान करावे आणि एकदा जेवावे. नंदी पृथ्वीवर आला आणि त्याने लोकांना शिवाने दिलेला संदेश दिला. पण नंदीकडून एक मोठी चूक झाली. त्याने शिवाने दिलेला संदेश उलट करून सांगितला. तो म्हणाला, भगवान शिवाने सांगितले आहे की तुम्ही दिवसातून दोनदा जेवण करावे आणि एकदाच अंघोळ करावी. लोकांनी नंदीने सांगितल्याप्रमाणे करायला सुरुवात केली. पण ही गोष्ट भगवान शिवाला कळली. नंदीने चुकीचा संदेश दिल्याचे जेव्हा शिवाला कळले तेव्हा ते थोडे रागावले. त्यांनी नंदीला सांगितले, नंदी, तू माझ्या संदेशाचा विपर्यास केलास. आता लोक दिवसातून दोनदा जेवण करतील, त्यामुळे त्यांचे पोट भरणार नाही. शिवाने नंदीला पुढे सांगितले, नंदी, आता तू पृथ्वीवरच राहा. लोकांनी भरपूर शेती करावी यासाठी तुला त्यांची मदत करावी लागेल. जे लोक जास्त जेवण करतील त्यांना अन्न मिळावे म्हणून तू शेतात कष्ट करून अन्न पिकवायला मदत कर. अशा प्रकारे नंदीला पृथ्वीवर राहून शेतकऱ्यांची सेवा करण्याची शिक्षा मिळाली. तेव्हापासून नंदी हा बैलांच्या रूपात पृथ्वीवर राहिला. तो शेतकऱ्यांसोबत शेतात राबू लागला. बैल हा नंदीचाच अवतार मानला जातो, म्हणून शेतकरी बैलांना फक्त प्राणी मानत नाहीत, तर ते त्यांना देवाचे रूप मानतात. या कथेनुसार बैलपोळा हा सण नंदीच्या या कष्टाला, त्यागाला आणि सेवेला आदराने नमस्कार करण्यासाठी साजरा केला जातो. शेतकरी या दिवशी बैलांना त्यांच्या कष्टाबद्दल आणि मदतीबद्दल धन्यवाद देतात. त्यांना सजवून त्यांची पूजा करून ते नंदीप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतात. तुम्हीही जर महाराष्ट्रात असाल तर पोळ्याच्या दिवशी गावाकडे जाऊन हा अनोखा उत्सव नक्की अनुभवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.